बोंब. राव, एवढं दुनियाचा हाल होत्या तर लेकरांचं शाळेला जायला यायला, माणसाची यायला जायला बोलायचं काम नाही.
तुम्हाला त्या दिवशी वळणाचं सांगितलं होतं, खड्डा बुजवू नका.
नुसतं दोन टिप्पर आणि चार डबडी त्या ह्याची डांबराची आणली की रस्ता ह्याकडे त्या किल्ला 5 किलोमीटर रस्ता व्हायला लागला.
2 दिवसात निघते मागणं, 2 दिवसात.
हा मग
एक सडका झाला की बघलं हाय अशी कडी मोठी कडीवरी हाय एक कडा असला लेकरांना उडून लागतं ते शाळेत चालायला. त्या कामी मेलं तर कोण जबाबदार आहे त्याला?
लेकरं शाळेला जायची बंद झाली, सगळ्या अंगावर लेकरांच्या पाणी आणि सगळे घाणच होतं सगळे. त्या दिवशी पेपरला बातमी दिली म्हणून काल कुठं तर तुम्ही चालू केलं, काल चालू करून परत आणखी ही नुसतं दगडं टाकायची, त्यावर डांबर नाही, ही कुठली पद्धत झाली रस्ता करायची?
हा
हे खरं विषय नव्हता, ही वर्षाचं टेंडर ह्यांचं असं मध्येच गळत होतं, काय विषय नव्हता त्याचा.
इथं खाली काय नाही, फक्त मातीच आहे, पूर्ण माती आहे इथं. चिखल आहे सगळा चिखल. याच्यावर खडी टाकायचा चालू आहे, डांबर पण नाही याच्यावर, डायरेक्ट खडी आहे. आणि खडीवर नंतर परत वर थोडं डांबर टाकतात, चिखलवर खडी टाकतात, खडीवर इथं पण माती आहे सगळी पूर्ण, हे पूर्ण माती आहे. आणि याच्यावर खाली तळात पण डांबर नाही बघा. आणि मातीवर खडी टाकलेली आहे, याच्यावर खडी, याच्यावर डांबर पण नाही, बघायला पण डांबर नाही इथं.
ते रस्त्याचं काम चालू आहे,
होय.
त्या रस्त्याचं काय आहे नेमकं, कधीचं टेंडर आहे, कशाचं काम आहे?
खड्डा भरायचं काम आहे.
बरं, खड्डं भरायचं काय नेमकं, खड्ड्यात पहिल्यांदा काय टाकायचा, परत काय टाकायचं आहे?
डांबर टाकायचं, 40 mm खड टाकून डांबर टाकून 10 mm मारून घ्यायची.
तुम्ही ह्या रस्त्याकडे चक्कर मारली का काय काम चालू झाल्यापासून?
होय, जा मारली की कालच जाऊन आलो.
कधी? काल.
कालच आलो का?
आता जर का काम बघितलं तर चिखल आहे, खड्ड्यात मात पाणी आहे, त्या पाण्यात फक्त दगड टाकायला चालू आहे ती, त्याच्यावर कुठं तरी दिसल असं फक्त ते डांबर वतायला चालू आहे आणि खडे टाकायला चालू आहे.
हा.
जर चिखलाच्या खड्ड्यात जर तुम्ही जर डांबर वतायला लागला तर ती बसेल का त्याला?
नाही बसणार, मी सांगतो, बोलतो ते.
सांगतो ना, इथं 25 जण लोक आहेत, तुम्हाला वेळ असेल तर इथे येणार तर आजच्यापासून ते काम बंद ठेवायला. 25 लोक आहेत, तुम्हाला वाटलं म्हणजे व्हिडिओ कॉल करतो, लोक काय काम होऊ देत नाहीत.
नाही नाही, व्हिडिओ कॉल करायचं काय, मी काल जाऊन आलो, त्याला तर सूचना देऊन आलोय.
अहो, मग तुम्ही ह्याला पहिल्यांदा हे केली का तुम्ही म्हणाव त्या सांगितलं म्हणाव त्याला.
मग आता प्रत्यक्ष म्हणजे मी स्पॉटला आहे, त्या खड्ड्याच्या तिथं उभं राहिलो, त्यांचा कोण ठेकेदार आहे किंवा कोण आहे त्याच्याकडे स्वतः देतो, काय परिस्थिती तुम्हाला ती सांगेल.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ओ इकडे या. त्या खड्ड्यात काय करायला लागलाय तुम्ही, काय करताय ते सांगा त्यांना.
हॅलो,
हा साहेब.
कोण बोलतंय?
कोण बोलतोय सांग,
मुकदम आहे.
ते मटके आलं नाही का?
आलं नाही, तिथे यायला लागलेत, मुल्यमध्ये आले.
बरं, ती काय पाऊस पडला का रात्री?
ते खड्ड्यात पाणी आहे जरा, मग ते पाणी काढून काढून खडी
हा.
जे आहे ते सांगा राव जरा.
टाकणार होतो.
नाही नाही, खड्डा तुम्हाला कालच म्हणलं होतं, खड्डा ती क्लिअर करा. ती एक खड्डा होता ना सुरुवातीला.
हा हा, ती.
हा, मग त्यातलं आधी पाणी काढा, पाणी वाढल्याशिवाय करू नका.
नाही नाही, पाणी काढालो की.
कशाने काढताय पाणी?
खड्डा ना ना त्यांना खड्डा भरायचं कामच बंद
काय आहे तुमच्याजवळ इथं पाणी काढायला सांगा बरं.
तारी तारी काढून
ठेवा म्हणा, काम करू
चिखल आहे म्हणा, चिखल.
पाणी खाली काढून द्या आणि ती वाढल्यावर मग पुन्हा भरा, तोपर्यंत
चिखल आहे.
चालतंय चालतंय.
साहेब टेंडर कधीच आहे?
टेंडर 23-24 आहे.
23-24.
हा, भरायचं आता संपलं शेवट
मग काय करा, तुम्ही या, आल्याशिवाय काय काम चालू होणार नाही, कारण तुम्ही समोर बघितल्याशिवाय ह्या गोष्टी काय क्लिअर होणार नाही त्या.
अहो, मी कालच जाऊन आलो टेंडर.
अहो तुम्ही काल जाऊन आला, पण आताची परिस्थिती आम्ही तुम्हाला सांगतो.
येत.
काल पण त्यांना आम्ही सांगितलं होतं बाबा तुम्ही काम चालू करणार म्हणून.
मागचं उकरलंय म्हणा भरलेलं.
पाठीमागचं जर खड्डा उकरलं ना, नुसते दगड त्यातनं बाहेर निघते आता जर बघितलं तर.
नाही नाही, अजिबात नाही.
मग तुम्ही या, तुम्हाला दाखवतो दगड काढून. आम्ही काय खोटं बोलतोय का सांगा?
हॅलो,
अहो, मग मी खोटं बोलतो, मी काल जाऊन
आहे की झालंय खाली
अहो, तुम्ही इथं या
तुम्ही या,
रस्त्यात काम
म्हणाव समोर.
आल्यावर तुम्हाला दाखवतो.
चालू आहे, खड्डा भरायचं सर.
म्हणाव समोर माणसं आहे तिथं.
आले ती आहे ती.
त्यांना सांगा, तुम्ही सांगा त्यांना रस्त्याचं काम इथं लोक चालू म्हणजे करू देणार नाही बघा.
आलो आलो.
असं थोडी नसतं की
मग असं थोडी जास्त का तुमच्या मनाने चिखल्या खड्ड्यात मुरम टाकायचा आणि त्याच्यावर कुठंतरी डांबर टाकायचं, ही रस्ता करण्या पद्धत आहे काय?
नाही, चिखलात करूनच घेत नाही.
हा, मग आता ही चालू काय होतं तुम्हाला माहित आहे का? जिथं चालू आहे तिथनं आम्ही सांगतोय, तुम्ही तिथनं बोलून आम्हाला सांगायला लागला काय? असं नसतं तसं नसतं.
मी तिथं बघून आलो, त्याला कालच सांगितलं.
अहो तुम्ही कालचं ना, आम्ही तुम्हाला आजचं सांगतोय.
हा, ठीक आहे.
हा, अजिबात रस्ता इथं चालू करू देणार नाही. ती कोण आहे ती त्याला काय सांगा, ती मागचा सगळा रस्ता ते नीटनीटका करायचा आणि मग पुढचा रस्ता चालू करायचा. हा,
लेकरं जाते शाळेत म्हणा आमची.
बार्डी ते करकंब या रस्त्याचं 2023-24 खड्डं बुजवण्याचं काम चालू आहे. 2 दिवसापासून हे काम चालू आहे. ज्या दिवशी काम चालू झालं त्या दिवशी ती कोण कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार, मुकदम होतं त्याला सांगितलं बाबा नीटनेटकं करायचं असेल तर काम करा, नसेल तर ह्या रस्त्याने येणारे जाणारे शाळेचे मुलं असतील किंवा जी लोक आहेत त्यांना ह्या रस्त्याचा भयंकर त्रास आहे. ती सांगून पण काल पाठीमागचं काम बघितलं तर त्या कामावर कुठंही ह्यांनी काय केलं नाही, डांबर टाकलं नाही, मोठं फक्त खड्डं टाकलं तर खड्डं बुजवून घेऊन त्याच्यावर लोलर फिरवलं नाही, काय नाही. आणि हे जर खड्डा बघितला तर ह्या खड्ड्यात अक्षरशः चिखल आहे आणि त्या चिखलात वरनं फक्त ती पाठीमागं तुम्ही जर बघितली तर ती दगड आहेत, ती दगड टाकायचे, त्याच्यावर कुठं तरी फक्त नुसतं डांबर होतं. 4 बॅलर फक्त ह्यांनी डांबर आणले. 4 बॅलर मध्ये जरी 5-5 6-6 किलोमीटर जर रस्ता करायला लागले तर त्या रस्त्याची म्हणजे काय अवस्था होणार आहे. जोपर्यंत रस्ता नीटनेटका होणार ना तोपर्यंत ही रस्त्याचं काम इथं थांबवणार आहे. ही काम तिथनं पुढं अजिबात करायचं नाही. जे मागचं काम आहे ते नीटनेटकं करायचं, मग ह्या कामाला हात लावायचा. नाहीतर ह्या ठेकेदार असेल कोण असेल त्यांचे जे काही कामगार आहे त्यांना हात जोडून सांगतोय, इथं अजिबात जर तुम्ही काम करायला लागला तर तुम्हाला इथले लोक कोण काम करू देणार नाही ते. आणि जर तसंच बळजबरीनं काम केलं तर काय असेल ते तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही काय ठरवायचे ठरवा. जे काय होणार नुकसान असेल त्याला एक ठेकेदार सगळा पूर्ण गोष्टीला जबाबदार असणार आहे. आणि अधिकारी असतील त्या अधिकारी आणि ठेकेदाराचं काहीतरी म्हणजे साठवलोट आहे. त्यांना आता मी इथं प्रत्यक्ष फोन केला, इथं स्पॉटवर यायचं सोडून फोनवरच त्यांचं सांगायला चालू आहे की काम व्यवस्थित चालू आहे. त्यांना जर जागेवर बसून जर कामं करत असली तर आम्ही इथं खड्ड्यासमोर उभा राहून बोलणार काय खोटं बोलतोय का? त्यांना सांगितलं त्यांची सुद्धा ते जे कोण त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्या वरिष्ठ सुद्धा अरेरावीची भाषा आहे. ही भाषा अजिबात चालणार नाही. रस्ता नीटच झाला पाहिजे, नाही तर रस्त्यापुढे इथे कोणाला येऊ देणार नाही.